काय
असला नाही कपडे घाला ना.
मम्मी कुठे?
मम्मी ना तयारी करीती.
तयारी करीती?
हा.
तुझी झाली का तयारी?
झाली ना.
बर शीतल,
आवराली पटापटा, वाजले किती? पावणे एक वाजत आले. लग्न लागून गेलं का तिथे जेवायला जायचं काय?
दे इकडे चावी.
नाही नाही, ती मोठी गाडी घेऊन जायची आहे.
मोठी गाडी न्यायची?
मोटरसायकलीची चावी नाही ना.
बर मी ना शर्ट घालतो आणि लगेच निघू आपण हा लग्नाला.
घातली आहे ना मग.
दुसरी घालतो ना, मम्मी म्हणे दुसरी घाला.
इस भारी असं राहू द्या.
हेच राहून देऊ ना?
हा.
हा मग चाल मग.
चल बा.
चला.
हा चला, मी गॅस बटन खाली करते. कुठे चालला तू?
लग्नाला.
लग्नाला? कुठं?
लग्नाला.
कोणत्या गावाला?
सोनगाव सोनगाव
कोणत्या गावाला?
सोमा.
सोनगाव.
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 अहो आज आहे ना लग्नाच्या तिथी जास्त आहे वाटतं.
त्याच्यामुळे जास्त गर्दी आज.
हा ना, रस्त्याला गर्दी पण आहे, अशी एवढी गर्दी राहत नाही. लॉन्स आला ना?
हम्म.
कुठे
कुठे?
पुढे पा दहा किलोमीटर.
चला.
गोडा पाय कसा नाचू राहिला दाद्या. नाच. तर मित्रांनो दुपारचे बारा वाजून गेले. गाडी आपली या ठिकाणी पार्किंगला लावली. शीतल आहे, माऊ आहे सोबत. आता आलोय आम्ही श्रीरंग लॉन्सला लग्नासाठी. गुरुजी पण या ठिकाणी बघा.
पालखी पालखी.
कुठे पालखी?
ठीक आहे.
सीधा बरं का माऊली, नवरी नवऱ्याच्या अंगावर टाकायचे बरं का, लग्न लागलं का? चला.
नवरीचं नाव आहे ची सौका गायत्री आणि मुलाचं नाव आहे चिरंजीव सागर. तर मित्रांनो आता नवरदेव आले एंट्रीला. नवरी पण अगदी थोड्या वेळामध्ये या ठिकाणी येणार आहे आणि लग्नाचा आता टायमिंग झालेला आहे.
नवरीसाठी आणलंय.
आता माऊलीला अक्षता दिलेल्या आहे, माऊली अक्षता पण टाकणार आहे. काका.
गणपती कुर्या सदा मंगला वधूवर्य शुभं भवतु शुभमंगलाय सावधान जयाय जयो रामाय सर्वताय शुभं भवतु शुभमंगलाय वधूवराणि इष्टदेवता शुभमंगलाय सावधान कुलदेवता शुभमंगलाय सावधान कालदेवता शुभमंगलाय सावधान उमा महेश्वरा शुभमंगलाय सावधान.
माऊली, लग्न लागलंय, लोक जेवायला बसले आणि तू इकडे गोळा खात बसला का? हा,
जागा नाही ना बसायला, खुर्च्या सगळ्या बुकिंग आहे.
त्याच्यामुळे आता गोळा खात बसला काय?
हा, आता ती पंगत उठली का मग नेट यायला. चला जेवण करून घ्या आता.
चला जेवण करायचं ना, चला चला चला.
हा, चला मग.
माऊली केव्हाचा इथं बसलाय, शीतलही बसली, पण अजून काही ताट कोणी आहे इथं घेऊन नाही आलं.
वेटिंग वर आहे आम्ही.
तर फायनली ताट घेऊन आलेत हे दादा. आता या ठिकाणी या ताटामध्ये बघा काय दिलंय, डाळ भात, भेंडीची भाजी आहे, पापड आहे, पुरे आहे, गुलाबजाम आहे आणि बटाट्याची भाजी आहे. तर एकदम मस्त जेवण आहे आता हे. तर बघा माऊली तर बसला जेवण करायला, त्याला तर खूपच भूक लागली होती. शीतल बस ना जेवायला आता.
बरं येऊ राहील
बर्फी येते का? वा वा वा. हे बघा फायनली बर्फी पण आली इकडे बघा.
माऊली, काय देऊ तुला?
चालली.
तर मित्रांनो अतिशय चांगल्या पद्धतीने हे लग्न पार पडलंय. आम्ही सर्वांनी भोजनाचा आनंद घेतला. तर आता आम्ही निघालोय घरी. दु-, अं, दुपारचे तीन वाजले. तर हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो मित्रांनो.
चला Bye bye.